हॅलो फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. तर आज खरंच खूप कंटाळा आलेला आहे. म्हणजे काय माहिती, एक दिवस असतो ना असं खूप बोर वाटतं, खूप कंटाळावाणी वाटतं, काम करूच वाटत नाही आहे असं काहीतरी. आणि आज आपण रेसिपी बघणार आहे खूप छान असं मी जे मेथीचे पराठे आहे ते आपण बघणार आहे, खाणार आहे, जे की मुलांना खूप आवडतं. आणि बघा सकाळी नाश्ता बनवलेला होता, मुलांनी खाल्लं नाही काही नाही, आणि सिलेंडरही माहिती नाही कधी येणार आहे. आता तो नाश्ता मी खाणार आहे, तो आहे शेवया. जे लातूरकडचे, जे कर्नाटककडचे लोक आहेत त्यांना माहिती असेल, जे तिखट शेवया आपण बनवतो. तर आता तो गरम जर असला ना तर लिंबू टाकून, कोणी कोणी तूपही टाकून खातात, पण जो थंड झालं ना तर दहीसोबत खूप छान टेस्ट येतो, मस्त अमेझिंग वाटतं. मग ते मी खाऊन घेतलं आणि कामं वगैरे बाकी आहे तशी आता, पण म्हणलं की पीठ आहे जे आपण पराठे बनवतो तर थोडंसं मळून ठेवूया, म्हणजे ते काय भिजून जाणार चांगलं असं. तर मेथी मार्केटमध्ये आता होणारच आहे अवेलेबल सगळीकडे आणि स्वस्त मिळत असते. तर जे हेल्दी पण आहे, जे स्वस्त पण आहे, जे सीजनेबल भाज्या आहेत ते खायला अतिउत्तम असतात आपल्यासाठी. तर ते माझ्या घरात तर ना लिटरली खूप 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 आवडतात सगळ्यांना. मेथीचे पराठे खूप आवडतात मनापासून. रोजही जर बनवलं तरीही काही हरकत नाही. म्हणजे भाजी पण आणि पोळी पण दोन्ही मिक्सच आहे ना. पराठे म्हणजे काय, भाजी आणि पोळीचा मिक्स असतो, पण करायला वेळ लागतो आहे ना, मग कंटाळा येतं, पण खायला टेस्टी लागते, मग करावंच लागणार आहे, आयते कोण देणार आहे. मग आता मी काय करते की जे आपलं गव्हाचं पीठ असतं त्यामध्ये थोडंसं कढी पीठ टाकायचं, लिटरली त्याच्याने खूप चांगले बनतात मेथीचे पराठे. आणि तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ वगैरे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. आता मी ह्याच्यामध्ये जिरे, अजवाईन जे पावडर आहे ते टाकलेलं आहे, हळद टाकलेलं आहे, थोडंसं मीठ जसं तुम्हाला चव पाहिजे त्या पद्धतीनं, आणि लाल मिरची. याच्यामध्ये जर तुम्ही अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचं पेस्ट जर टाकलं ना, oh my god amazing taste येतो ते. पण माझ्याकडे ॲक्च्युली हिरवी मिरची तेवढं नव्हतं, त्यामुळे मग मी काय टाकलेलं आहे, लाल मिरची पावडर टाकलेलं आहे आणि त्यासोबत अद्रक आणि लसूणचं पेस्ट मी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही गरम तेल नका टाकू, आपल्याला काही क्रिस्पी नाही बनवायचं आहे, आपल्याला सॉफ्ट पाहिजे, तर तुम्ही थंड तेल टाकू शकता यामध्ये. म्हणजे त्याने करून काय होणार आहे की सॉफ्ट आपले पराठे तयार होतात. आणि त्यानंतर मेथी चिरलेली स्वच्छ आपल्याला तोडून मस्त स्वच्छ धुवून आणि त्याला कट करून घ्यायचं आहे. अशी बारीक चिरलेली मेथी त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी त्याला मळून घ्यायचं आहे. मळून त्याला असा अर्धा एक तास तुम्ही बाजूला ठेवू शकता, म्हणजे कसं आहे त्याने पराठे खूप चांगले होतात आणि लिटरली मजा येते. आणि थंडीमध्ये तर असे पराठे खायची मजाच वेगळी आहे ना, थंड थंड वातावरणामध्ये.
तर आता हे मेथीचे पराठे मस्त मी पीठ मळून घेते आणि बाजूला ठेवते. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याला झाकून ठेवायचं, नाहीतर ते आपण तेल नाही लावलं की मग ते चांगलं भिजत नाही आहे आणि जर ओपन ठेवला तर धूळ तर पडणारच आहे आणि तो लवकर चांगलं भिजत पण नाही असे, उलटं ते कोरडं पडून जातं आहे. तर आता हे जे मी बनवते भिजवत आहे ते इडलीसाठी. तर यामध्ये मी हे बघा साल असलेली मुगाची डाळ आहे, जे असतात ना आपल्याकडे गावाकडचे असतात काहीतरी सालीचे असतात, मग भिजवल्यावर त्याची साल तर अशी निघून जाते. आणि एकामध्ये उडदाची डाळ आहे आणि एकामध्ये मी मुगाची डाळ टाकलेली आहे आणि इकडे मी तांदूळ घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता हे भिजवलं, हे पण एक चांगलंच काम आहे भिजवायचं पण, कारण त्याच्यामध्ये खडे आहे का नाही ते पा पाहावं लागतं व्यवस्थित, मग ते भिजवावं लागतं. ते भिजवलेलं आहे मी. आणि आता धुणं वगैरे बाकी आहे, थोडंसं पटकन धुणं वगैरे धुवून घेते. मग त्यानंतर कसं आहे थोडंसं रिलॅक्स आपल्याला मग स्वयंपाकाचं जे आहे ते करा बघायला काही प्रॉब्लेम नाही. मग आता मी धुणं वगैरे तेवढं करून घेतलं, घरचे फरशी वगैरे आवरून घेतली आणि त्यानंतर मस्तपैकी आता पराठे बनवायचे आणि खायचं, एवढं आपल्याला काम करायचं. आता परत मुलांना सुट्टी लागलेली आहे, कारण आता दोन चार दिवस इलेक्शन वगैरे आहे त्यामुळे सुट्टीच लागलेली आहे. मग परत आता घरी मुलं असलं की झालं, मग हे करा ते करा ते करा हे करा. आत्ता तर जस्ट दिवाळी संपली आहे यार, तरी मग परत कामं ना लिटरली जाम बोर झालेला आहे ह्या कपड्यांचा, ह्या घराचा, ह्या कामाचा. हो रोज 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 तेच काम करून पण कंटाळा येऊन जातं असं वाटतं. आणि एक एक दिवस तर असं वाटतं की कामच नाही करायला पाहिजे, रिलॅक्स हॉटेलमधून आणायचं रॅप करून तेच खायचं, ते डस्टबिनमध्ये फेकून द्यायचं आणि बॉटलनी पाणी प्यायचं, आंघोळ करायचं नाही काही नाही, ते बी आपण एक दिवस तसं साजरा करूया, म्हणजे कामच नाही करायला पाहिजे असं. तर आता हे कपडे ॲक्च्युली सगळं जो पसारा पडला होता ना ते सगळं आवरून घेतलं आणि आता भिजलेलं आहे आपलं तोपर्यंत. मग मस्तपैकी याला कपड्यावर लाटा तुम्ही मस्त, जे काही आहे ते टिप्स तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. एकदम खूप छान असे हे मेथीचे पराठे बनतात, तुम्हाला पण माहितीच असेल, लिटरली तुम्ही पण बनवता, सगळ्यांचा फेवरेट असतो हा. तर आता मस्तपैकी गरम गरम मेथीचे पराठे बनवू, मग आधी स्वामींना दाखवू. नैवेद्य दाखवता का नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. न नैवेद्य दाखवायलाच पाहिजे, देवांना जसं आपल्याला गरज आहे तसं देवांना पण गरज असते. देवांना उपाशी ठेवू नका. तुम्ही जे खाता, तुम्ही फोडणीचा भात खाता तर फोडणीचा भातसुद्धा तुम्ही देवाला दाखवू. तुम्हा तुमच्याकडे जे आहे, जे शिळं बाळ आहे, जे जे तुम्ही खाता ते देवांना दाखवायला पाहिजे. आणि मी मी करते पण तुम्ही पण करा, नक्की तुम्हाला अनुभव येणार त्या गोष्टीचा. आणि आता पराठे बनवण्यासाठी मी कपडे त्याच्यामध्ये टाकलेले, जेणेकरून पराठे पातळ पण होतात आणि चांगला एक शेप येतो, नाहीतर मग तो चिटकून जातं असं काही होतं, कारण त्याच्यामध्ये मेथी असते ना त्यामुळे. मग बाजरीचा पीठ ॲक्च्युली मी ह्याच्यात टाकलेलं नाही कारण माझ्याकडे नाही आहे तो, पण तेही टाकलं तरी पण चांगली टेस्ट येते आपली पराठ्याची. आणि पटपट बनवून घेते आता, नाहीतर एक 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 करत ना भूक लागून जाते, कारण ज्या दिवशी पराठे असतात ना त्या दिवशी भूक जास्त लागते आम्हाला आणि मग पोटही भरत नाही, चार तीन खाल्लं.